नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक सात निवारा ते गाव वसाहती या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील निवारा ते गाव वसाहती या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यांसारख्या प्राण्यांच्या शिकारीवर भर होता. दोन, नवाश्मयुगीन संस्कृतीची वैशिष्ट्ये कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. तीन, शक्तिमान मानवाच्या काळात युरोपमध्ये हवामान कसे होते? उत्तर, शक्तिमान मानवाच्या काळात युरोपमध्ये गोठवून टाकण्याइतके अतिशीत हवामान होते. चार, मानवाने गुहेच्या आतील भाग उबदार राहण्यासाठी काय केले? उत्तर, गुहेच्या आतील भागात जनावरांची कातडी वापरून मानवाने उबदार तंबू तयार केले. पाच, बुद्धिमान मानव शिकारीच्या बरोबरीने कोणता व्यवसाय करू लागला? उत्तर, बुद्धिमान मानव शिकारीच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागला. सहा, नवाश्मयुगातील मानव कशाचा उत्पादक बनला? उत्तर, नवाश्मयुगातील मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला.
प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधानांची कारणे लिहा. एक, मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. उत्तर, मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत होते. त्यामुळे मध्याश्मयुगीन काळात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत गेला. दोन, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. उत्तर, बुद्धिमान मानव बदलत्या हवामानानुसार शेती करणे, धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे करत होता. मासे कोणत्या हंगामात खूप मिळतील हे लक्षात घेऊन त्याचा फायदा घेत होते. तसेच कोणत्या ठिकाणी अधिक शिकार मिळेल याचा अंदाज घेऊन असे ठिकाण निवडून एके ठिकाणी मुक्काम करू लागले. तीन, मॅमोथ सारखे महाकाय प्राणी नष्ट होऊ लागले. उत्तर, मध्याश्मयुगीन काळात फार मोठ्या प्रमाणावर झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मॅमोथ सारखे महाकाय प्राणी नष्ट होऊ लागले. चार, शक्तिमान मानवाने उबदार तंबू उभे केले. उत्तर, शक्तिमान मानव युरोपमध्ये गुहांमध्ये ते वस्ती करून राहत होते. त्यावेळी युरोपमध्ये गोठवून टाकण्याइतके अतिशीत हवामान होते. त्यामुळे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी गुहेच्या आतील भागात जनावरांची कातडी वापरून उबदार तंबू उभे केले. पाच, बुद्धिमान मानवांचे समूह दूरवरच्या प्रदेशांमध्ये भटकंती करू शकत होते. उत्तर, बदललेल्या आहार पद्धतीमुळे बुद्धिमान मानवाचे समूह दूरवरच्या प्रदेशापर्यंत भटकंती करू शकत होते. प्रश्न क्रमांक तीन, मध्याश्मयुगीन हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. एक, चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरांची रचना तंबूसारखी आहे. दोन, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी झाडांची लाकडे, प्राण्यांची कातडी, गवत इत्यादी साहित्य वापरलेले आढळते. तीन, हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असावेत? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती शिकार करणे, मासेमारी करणे, वेगवेगळी हत्यारे बनवणे, अग्नीचा वापर करून शिकार भाजणे, झाडाच्या लाकडापासून घराला उपयोगी काठ्या तयार करणे, शेती करणे, धान्याची कापणी करणे हे व्यवसाय करत असे.
प्रश्न क्रमांक चार, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर, उन्हाळा, पावसाळा व हिवाळा असे साधारणपणे तीन मुख्य ऋतू मानले जातात. उन्हाळ्यात कडक ऊन, तापमान जास्त असल्याने उकाडा वाढू लागतो, उकडू लागते, घाम जास्त येतो. थंडाव्यासाठी फॅन, कूलर, फ्रीज, माठ अशा वस्तूंचा वापर करून उन्हाळा सह्य केला जातो. बाहेर पडताना टोपी, रुमाल, गॉगल, छत्री या गोष्टींचा वापर आपण करतो. थंड पाणी, थंड पेय, आईस्क्रीम यांसारखे पदार्थ आपण खातो. उन्हाळ्यात येणाऱ्या फळांचा आहारात उपयोग होतो. थंडीच्या दिवसात थंडीपासून रक्षण करण्यासाठी उबदार लोकरीचे कपडे वापरतो. आहारात उष्ण पदार्थ जसे तीळ, गूळ, बाजरीची भाकरी, गूळ पोळी खातो. पावसाळ्यात हलका आहार घेतो. पावसापासून संरक्षण होण्यासाठी रेनकोट, छत्री वापरतो. याच काळात शेतात पेरणी केली जाते. विविध झाडे लावली जातात. पाणी उकळून स्वच्छ शुद्ध करून प्यायले जाते. अशा प्रकारे आपण ऋतूप्रमाणे, हवामानाप्रमाणे आपल्या दैनंदिन राहणीमान व आहारात बदल करत असतो. प्रश्न क्रमांक पाच, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. उत्तर, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे. एक, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन खेड्याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. आधुनिक खेड्यात शेतीची नवनवीन तंत्रे, साधने, पद्धती वापरून शेती केली जाते. दोन, या काळात मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. आधुनिक खेडे या काळात मानवाचे अन्नधान्याबरोबर फळफळावळ, जीवनोपयोगी वस्तू उदाहरणार्थ साखर, गूळ इत्यादी उत्पादन मानव करू लागला. तीन, शेती करू लागल्यामुळे मानवाचा कायमस्वरूपी गाव वसाहती उभारून अनेक पिढ्या एकत्र राहू लागल्या. आधुनिक खेड्यात शेतीबरोबर इतर व्यवसायही केल्याने मानव आर्थिकदृष्ट्या अधिक प्रबल झाला व मोठमोठी घरे, वाडे बांधून तो राहू लागला. प्रश्न क्रमांक सहा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, युरोपमध्ये गोठवून टाकण्याइतके टिंबटिंब हवामान होते. उत्तर, युरोपमध्ये गोठवून टाकण्याइतके अतिशीत हवामान होते. दोन, टिंबटिंब उपयोग केल्याने व टिंबटिंबचे कपडे वापरल्याने शक्तिमान मानवांना थंडीपासून संरक्षण मिळवता आले. उत्तर, शेकोटीचा उपयोग केल्याने व चामड्याचे कपडे वापरल्याने शक्तिमान मानवांना थंडीपासून संरक्षण मिळवता आले.
तीन. गुहेच्या आतील भागात जनावरांची कातडी वापरून टिंबटिंब उभे केले. उत्तर, गुहेच्या आतील भागात जनावरांची कातडी वापरून उबदार तंबू उभे केले. चार. मध्याश्मयुगात हवामान टिंबटिंब होऊ लागले. उत्तर, मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले. पाच. टिंबटिंब हा हत्तीचा पूर्वज होय. मॅमोथ हा हत्तीचा पूर्वज होय. सहा. मोठ्या प्रमाणावर शिकार व पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत टिंबटिंबसारखे महाकाय प्राणी नष्ट झाले. उत्तर, मोठ्या प्रमाणावर शिकार व पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मॅमोथसारखे महाकाय प्राणी नष्ट झाले. सात. बुद्धिमान मानव शिकारीच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणावर टिंबटिंब करू लागले. उत्तर, बुद्धिमान मानव शिकारीच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागले. आठ. रानातील झाडांची तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत बुद्धिमान मानवांचे टिंबटिंब पडत असतात. उत्तर, रानातील झाडांची तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत बुद्धिमान मानवांचे हंगामी तळ पडत असतात. नऊ. नवाश्मयुगात मानव टिंबटिंब उत्पादक बनला. उत्तर, नवाश्मयुगात मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. दहा. टिंबटिंबची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक सात. विविध घरांच्या प्रतिकृती तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चित्रात दिसणाऱ्या विविध घरांच्या आकाराप्रमाणे प्रतिकृती तयार करता येतील. प्रश्न क्रमांक आठ. हत्ती व मॅमोथ यांची चित्रे काढा. विद्यार्थी मित्रांनो, चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्याला हत्ती आणि मॅमोथचे चित्र काढता येईल. प्रश्न क्रमांक नऊ. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. मध्याश्मयुगीन काळातील बुद्धिमान मानवाने शिकारीबरोबर कोणत्या गोष्टींवर भर दिला? उत्तर, मध्याश्मयुगीन काळातील बुद्धिमान मानवाने शिकारीबरोबर मोठ्या प्रमाणावर मासेमारी सुरू केली. त्यात रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यांसारख्या लहान प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर दिला.
दोन. नवाश्मयुगीन काळातील मानवाची जीवनपद्धती कशी होती? उत्तर, नवाश्मयुगीन काळातील मानवाची जीवनपद्धती पुराश्मयुग व मध्याश्मयुग या काळातील जीवनपद्धतीपेक्षा पूर्णतः भिन्न होती. या संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे शेतीची सुरुवात होय. यामागे दीर्घकाळ पुरेल इतक्या अन्नधान्याची तजवीज शेतीतून करता येणे शक्य झाले. त्यामुळे मानवाला शिकार व फळे कंदमुळे गोळा करण्यासाठी सतत फिरण्याची आवश्यकता राहिली नाही. शेतीच्या कामाच्या स्वरूपामुळे त्यांना एका ठिकाणी राहणे आवश्यक झाले. कायमस्वरूपी गाव वसाहती उभारून माणसाच्या अनेक पिढ्या एके ठिकाणी स्थिरावल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील निवारा ते गाव वसाहती या पाठाचा स्वाध्याय पाहिले आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा निवारा ते गाव वसाहती या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.